शेतकरीआत्महत्याग्रस्त विधवा निराधार महिलांना मातोश्री फाउंडेशन व अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत शिलाई मशीन वाटप करण्यात आले. मंगरूळ दस्तगीर येथील रेणुका सभागृहात मातोश्री फाउंडेशनच्या वतीने महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये काही विधवा निराधार महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी आरोग्यविषयक मार्गदर्शन, कायदेविषयक मार्गदर्शन, गुन्हेगारीविषयक मार्गदर्शन अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून सुदामजी देशमुख, सेवानिवृत्त न्यायाधीश अमरावती, प्रकाशभाऊ मारोडकर, अध्यक्ष शिवाई बहुउद्देशीय संस्था नांदगाव खंडेश्वर, आम्रपालीताई अस्तित्व अस्तित्व किन्नर बहुउद्देशीय संस्था अमरावती, मंगरूळच्या ठाणेदार सुलभाताई राऊत, पत्रकार शेख युसुफभाई, अशोक पवार, बाळासाहेब स्वर्गीकर, महिलांना आरोग्यविषयक मार्गदर्शन डॉक्टर सौ सविता आपतुरकर, महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन ॲडव्होकेट दीपाली काळे, आरोग्यविषयक आयोजनांचे मार्गदर्शन सोनालीताई देशमुख, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष पश्चिम विदर्भ, सौ मायाताई देशमुख, जिल्हाध्यक्ष वैद्यकीय मदत कक्ष, माधुरीताई दुधे, पंचायत समिती सदस्य, माधुरीताई भोंगे, अरुणाताई मारोडकर, सरपंच सतीश हजारे यांनी मार्गदर्शन केले. ठाणेदार सुलभा राऊत यांच्या हस्ते मातोश्री महिला अत्याचार निर्मूलन व समुपदेशन समितीच्या फलकाचे रीतसर उद्घाटन करण्यात आले. उपस्थित सर्व महिलांसाठी विशेष भेटवस्तू योजना ठेवण्यात आली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गीताताई गुल्हाने यांनी केले, तर आभार प्रदर्शन विविध गडकर यांनी पार पाडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गीताताई गुल्हाने, सुषमाताई बानगुडे जळगाव, इंद्रकलाताई भलावी येरली, अनुश्री भगत नायगाव, नलिनीताई टाले रघुनाथपूर, ललिताताई वसाके, अलकाताई काचरे, प्रीतीताई वाघमारे वरुड, शुभांगी भनारकर, शिलाबाई बागडे, सविताबाई उरकुडे, रत्नाबाई भोयर, जयश्रीताई वानखडे, शुभांगीताई भुजाडणे, सुनंदाबाई भोयर, अंजुताई निमकर, राखीताई भुजाडणे, सपनाताई हांडे यांनी सहकार्य केले.
समस्या म्हणजे मासिक पाळीशी संबंधित समस्या, गर्भधारणा काळात गरोदरपण, गरोदरी संबंधित ऋतुनिवृत्ती, त्याच्यानंतर आजकालच्या ज्या टीनेजर मुलींमध्ये सर्वात कॉमन आढळणारा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम हा सध्या.
मातोश्री फाउंडेशनच्या वतीने हा जो उपक्रम राबविण्यात आलेला आहे, हा अतिशय खरोखर स्तुत्य असा आहे आणि इथे मला आमंत्रित केलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभारी आहे. खरं तर आयोजकांचे आभार मानावे तेवढे कमीच आहे.
AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.